चला मित्रांनो, आजचा विषय बघा सूची. या सूचीमध्ये मेनली तीन प्रकारच्या सूची असतात, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. आता याच्यात काय होतं बघा, कोणत्या विभागाचा कोण डिसिजन घेतो, केंद्र विभाग कोणत्या विभागाचा डिसिजन घेतं, राज्य सरकार कोणत्या विभागाचा डिसिजन घेतं आणि दोन्ही समवर्ती सूची कोणत्या विभागाचा डिसिजन घेतं, दोन्ही मिळून केंद्र आणि राज्य मिळून कोणत्या विभागाचा डिसिजन घेतं हे आपल्याला पाहायचं आहे. चला बघा सूची, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. विषयांची संख्या, आता किती विषय आहेत त्यामध्ये केंद्र सूचीमध्ये 98 विषय येतं, राज्य सूचीमध्ये 59 विषय येतं आणि समवर्ती सूचीमध्ये 52 विषय येतं. तुम्हाला मेनली इथं जेवढे IMP विषय आहेत तेवढेच मी तुम्हाला दिलेले आहेत, याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न जाणार नाही, विश्वास ठेवा. चला पुढं. आणि कायदे करण्याचा अधिकार कोणाला आहे? इथं केंद्राला आहे, इथं राज्याला आहे आणि इथं दोन्हीला पण आहे, केंद्र व राज्य. चला बघूया विषय. संरक्षण हा विषय केंद्र सूचीचा आहे. आता बघा इंडिया पाक युद्ध झालं, हा निर्णय पूर्णपणे केंद्राने घेतलेला आहे, राज्याचा याचा काहीच हस्तक्षेपच नाही आहे राज्याचा या निर्णयामध्ये, पूर्ण निर्णय केंद्राने घेतलेला आहे इंडिया पाकचा. त्यानंतर सैन्य दल तेच, रेल्वेचा निर्णय पूर्ण केंद्र सरकार घेतं, बँक व्यवहार पूर्ण निर्णय केंद्र सरकार घेतो बँक व्यवहारचा, परराष्ट्र व्यवहार, परराष्ट्राशी दुसऱ्या देशासोबत संपर्क करणे, पत्र व्यवहार सांभाळणे हा निर्णय पूर्ण केंद्र सरकारचा असतो. हे जेवढे लाल मार्करने मी अंडरलाईन केलेले आहे तेवढे इम्पॉर्टंट आहेत जास्त, त्यामुळे लक्ष ठेवा. त्यानंतर राज्यसूचीमध्ये 59 विषय आहेत, कोणकोणते पहा. पोलीस हा विषय राज्यसूचीमध्ये येतो. प्रत्येक राज्याचं आपापलं डिपार्टमेंट असतं पोलीसचं, त्याच्यावर नियंत्रण ठेवणार असतं गृहमंत्री. आपले गृहमंत्री तर देवेंद्र फडणवीस, मी पुन्हा येईल, हे आपले गृहमंत्री. त्यानंतर तुरुंग, तुरुंग म्हणजे काय, जेल, हा विषय पण राज्यसूचीमध्ये येतो. पशुपालन, मासेमारी, आरोग्य, आरोग्य हा विषय दोन्हीत पण येतो, केंद्रामध्ये पण येतो आणि राज्यामध्ये पण येतो, पण मोस्टली राज्यामध्ये येतो, त्यामुळे आपण इथे राज्य केलेलं आहे. नंतर रस्ते हे राज्याचा विषय. नंतर समवर्ती सूचीमध्ये बघा दोन्ही विषय जो केंद्र बी निर्णय करू शकतो आणि राज्य पण निर्णय करू शकतो. तो बघा विवाह दोन्ही पण निर्णय करतात, केंद्र सरकार पण आणि राज्य सरकार पण. नंतर घटस्फोट दोन्ही सरकार नियंत्रण करतात त्याच्यावर. शपथ दोन्ही केंद्र सरकार पण देतं शपथ आणि राज्य सरकार पण देतं आपल्या काही अधिकाऱ्यांना. कामगार, संघटना, वृत्तपत्रे, वीज आणि शिक्षण. शिक्षणावर पण दोन्ही सरकार नियंत्रण ठेवतं, केंद्र सरकार पण राज्य सरकार पण. जेवढे शिक्षण लक्षात ठेवा, शिक्षण, विवाह, घटस्फोट, शपथ, समवर्ती सूची, राज्य सूचीमध्ये पोलीस, तुरुंग, आरोग्य हे लक्षात ठेवा. केंद्र सूचीमध्ये संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि बँक व्यवहार हे लक्षात ठेवा. आणि हे एक संख्या लक्षात ठेवा, केंद्रामध्ये 98, राज्यामध्ये 59 आणि 52 समवर्ती सूचीमध्ये कोण निर्णय घेतात. एवढं तुम्हाला विषय 2 मार्काला जोड्या लावायला प्रश्न येतो किंवा ओळखायला प्रश्न येतो. बँक व्यवहार हा कोणत्या सूचीमधला विषय आहे, तर सिंपल आहे, आता काय माहिती झालं तुम्हाला या प्रकारे हा विषय. तर चला समजलं असेल तुम्हाला अशी आशा करतो. चला.